मंचर.शहरामध्ये जनसेवक जनसंपर्क सेवा अभियान भाजपा नेते जनसेवक श्री संजयभाऊ थोरात यांच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत बाळमपुरी बाबा मंदिर भेकेमळा या ठिकाणी जनसेवक जनसंपर्क सेवा अभियान अंतर्गत केंद्र व राज्य सरकारच्या योजना निशुल्क पोहोचवण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्याने आयुष्मान भारत कार्ड, शेतकरी फार्मर कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, नवीन मतदान कार्ड, बांधकाम कामगार योजना, लाडकी बहीण योजना, श्रावणबाळ योजना, संजय गांधी योजना इत्यादी योजनेचा लाभ नागरिकांनी घेतला. यावेळी भाजपा नेते जनसेवक संजयभाऊ थोरात म्हणाले की, मंचर शहरातील सर्व प्रभागांमध्ये केंद्र व राज्य सरकारच्या योजना निशुल्क मायबाप जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम आमच्या माध्यमातून केलं जात आहे. तरी नागरिकांनी याचा आवश्यक लाभ घ्यावा. काही अडचणी, समस्या असल्यास भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालय, त्रिमूर्ती कॉम्प्लेक्स, पुणे नाशिक रोड, मंचर या ठिकाणी संपर्क करा. भेकेमळ्यातील ग्रामस्थांनी भाजप नेते जनसेवक श्री संजयभाऊ थोरात यांचे आभार मानले. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष स्नेहलताई चासकर, परशुराम भेके, कालिदास गांजळे, नवनाथ थोरात, सुरेश अभंग, सुदर्शन चपटे, सुनील थोरात, वसंत भेके, दिनेश भेके, नामदेव भेके, प्रेम भेके, सुखदेव भेके, दशरथ भेके, प्रकाश भेके, शंकर भेके, गणेश भेके, निवृत्ती भेके, सार्थक भेके, ओंकार भेके, तुषार भेके, सौरभ भेके, राहुल भेके, नामदेव भेके, रोशन भेके, यश भेके, अथर्व भेके, तुषार भेके, वसंत भेके, दिलीप भेके, अशोक भेके, यशवंत थोरात, मुरलीधर थोरात, सयाजी थोरात, संभाजी भेके तसेच ग्रामस्थ, माता भगिनी, वडीलधारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ आशा विशाल भेके. आज भेकेमाळा ग्रामस्थांच्या वतीने संजूभाऊ थोरात यांनी येथे कॅम्पचे आयोजन केले. सरकारी, केंद्र सरकार योजनेच्या काही नवीन योजना असतील, त्या सगळ्या योजनांची आम्हाला पुरेपूर माहिती दिली. या सगळ्या योजनांचा आम्ही ग्रामस्थांच्या वतीने पुरेपूर फायदा घेऊ. संजूभाऊ थोरात यांचे कायमच या भेकेमाळ्याला चांगले मार्गदर्शन लाभले. कुठल्या कोणत्याही गोष्टींची अडचण असेल, भाऊंकडे गेले, त्यांनी वेळेमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचे निवारण केले. याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने भाऊंचे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार मानते. धन्यवाद.
आज या ठिकाणी माननीय संजय भाऊ थोरात यांनी भिकेमळा येथे विविध योजनांचा कॅम्प घेतला. त्याच्याबद्दल व्यवस्थित माहिती दिली, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.